नमस्कार, Gaurav Prakashanमध्ये आपले स्वागत आहे. पोळा दोन हजार पंचवीस म्हणजे शेतकऱ्याच्या आनंद दुःखाची गाथा आणि निसर्गाचा लहरीपणा. आज श्रावण अमावस्या, बैलपोळा. शेतकरी कुटुंबासाठी हा दिवस म्हणजे आनंद, समाधान आणि परंपरेचा सोहळा. बैलांना झगमगते गोंदण, रंगीबेरंगी सजावट, डोक्यावर पगडी, पायात घुंगरू आणि गळ्यात माळा अशा थाटामाटात शेतकरी आपल्या शेतातील जीवाभावाच्या सोबत्यांना साजरा करतो. परंतु या उत्सवाच्या आनंदासोबतच शेतकऱ्याच्या मनातील वेदना लपवता येत नाहीत. यावर्षी पावसाने सुरुवातीला दिलेला दगा, नंतर झालेली मुसळधार पावसाची तडाखेबंद हजेरी, कधी दुष्काळ तर कधी पूर, यामुळे शेतातील पिके उघडी पडली. शेजाऱ्याच्या शेतात ओल्या पिकामुळे नुकसान झाले, तर दुसऱ्या शेतकऱ्याच्या शिवारात पाणी न पोहोचल्याने पिके कोमेजली. एकाचा आनंद म्हणजे दुसऱ्याचं दुःख, अशा निसर्गाच्या लहरीपणानं शेतकरी जगत राहिला. आज गावोगाव बैलपोळा साजरा होत असताना शेतकरी एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होतो. कुणाच्या शिवारात उभी पिके पाहून समाधान, तर शेजाऱ्याच्या नुकसानीकडे पाहून डोळ्यात पाणी येते. हा केवळ सण नाही, तर शेतकऱ्याच्या संघर्षाचा, सहजीवनाचा आणि परस्परांतील नात्यांचा उत्सव आहे. शहरातल्या लोकांसाठी हा केवळ परंपरा वाटणारा सोहळा असला तरी ग्रामीण भागात पोळा म्हणजे शेतकऱ्याचा भावनिक आधार. बैलांच्या डोळ्यातील चमक, मुलांच्या आनंदी आरोळ्या, स्त्रियांच्या पारंपरिक ओव्या आणि शेतकऱ्याच्या कपाळावरचा आठवणींचा घाम, हे सर्व मिळून खरी पोळ्याची गाथा घडते. पोळा दोन हजार पंचवीस शेतकऱ्याला पुन्हा एकदा आठवण करून देतो, निसर्गाच्या सुखदुःखाशी जोडून राहायचे, शेजाऱ्याच्या वेदनांमध्ये सामील व्हायचे आणि आशेच्या पेरणीतून नव्या जीवनाची सुरुवात करायची.
या बैलाले टाका, त्या बैलाले टाका, टाका हो मेडीच्या बैलाले. भरल्या डब्यामध्ये, भरल्या पोळ्यामध्ये एक नंबर जोडा. हाय बोला.